वार बुधवार, तारीख सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस हा विधानसभा अधिवेशनाचा दिवस चांगलाच गाजला. त्याचं कारण म्हणजे बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण. या दिवशी भाजपाचे आमदार सुरेश धस यांनी सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाची वस्तुस्थिती संपूर्ण सभागृहाला सांगितली. यामध्ये धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय वाल्मिक कराड हा मुख्य आरोपी असल्याचा दावा सुरेश धस यांनी केला. त्यामुळे धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा ही मागणी सातत्यानं सुरेश धस करत राहिले. तब्बल दोन महिने ते धनंजय मुंडेंवर वेगवेगळे आरोप करत राहिले आणि त्याचे पुरावे देखील सादर करत राहिले. त्यांनी हे प्रकरण आजपर्यंत धगधगत ठेवलं. अखेर त्यांच्या या प्रयत्नांना यश आलं आणि मंत्री धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. पण नेमकं सुरेश धस यांचा आतापर्यंतचा हा प्रवास नेमका कसा होता याचाच एक आढावा घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात BAKHARLive. सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी विधानसभा अधिवेशनामध्ये भाजपाचे आमदार सुरेश धस यांनी तब्बल पंचेचाळीस मिनिटं डोळ्यात पाणी आणणारी एक धक्कादायक स्टोरी सांगितली. ती म्हणजे मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या. देशमुखांची हत्या किती निर्घृणपणे करण्यात आली हे त्यांनी सविस्तरपणे सांगितलं आणि ही स्टोरी ऐकून प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहिलं नाही. सरपंच संतोष पंडितराव देशमुख यांचं नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अपहरण करण्यात आलं आणि त्यानंतर त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर केज आणि मस्साजोग या ठिकाणी आंदोलन करण्यात आले. गेल्या अनेक दिवसांपासून विरोधकांकडून तसेच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांकडून या प्रकरणातील आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केली जात आहे. विरोधकांनीही या प्रकरणावरून टीकेची झोड उडवली आहे. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासाठी अनेक मोर्चे काढले गेले, जाहीर सभा घेण्यात आल्या. तब्बल दोन महिने सुरेश धस हे धनंजय मुंडेंवर वेगवेगळे आरोप करत राहिले आणि त्याचे पुरावे देखील सादर करत राहिले. ते असे की मागच्या दोन महिन्यांमध्ये धसांनी मुंडेंवर अनेक गंभीर आरोप केले. संतोष देशमुख खून प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडशी संबंध असल्याचा आरोप सुरुवातीला sandip kshirsagar आणि नंतर सुरेश धस यांनी केला. त्यानंतर मुंडेंनीच ते मान्य केलं. आवादा कंपनीच्या खंडणीची डील धनंजय मुंडे यांच्या शासकीय बंगला सातपुड्यावर झाली असा आरोप धसांनी केला. यानंतर परळी औष्णिक विद्युत केंद्रातील राख उचलण्याचं कंत्राट धनंजय मुंडेंची कंपनी घेते असा आरोप अंजली दमानिया यांनी केला. धसांनी राखसह वाळू उपशावरून मुंडेंवर आरोप केला. कृषी मंत्री असताना हार्वेस्टिंग यंत्रासाठी शेतकऱ्यांकडून आठ ते बारा लाख रुपये घेतले असा आरोप सगळ्यात आधी धसांनी केला होता. त्यानंतर पीडित शेतकऱ्यांनी तक्रारी दिल्या. कृषी मंत्री असताना चुकीच्या पद्धतीने निविदा प्रक्रिया राबवून जास्तीच्या दराने साधन खरेदी केली हा आरोप सुरुवातीला दमानिया यांनी केला होता.
बीडचे पालकमंत्री असताना धनंजय मुंडे यांनी अनेकांना शस्त्र परवान्यासाठी शिफारसी केल्याचा आरोप देखील सुरेश धस यांनी केलेला. त्याचबरोबर बीडचे पालकमंत्री असताना बिंदू नामावलीला फाटा देत चुकीच्या पद्धतीने पदस्थापना दिल्याचा आरोप सुरेश धस यांनी केलेला. तसेच पालकमंत्री असताना डीपीसीच्या निधीचा गैरवापर आणि त्यात त्र्याहत्तर कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप देखील धसांनी नुकताच केलेला. पालकमंत्री असताना परळीमध्ये वाळू माफिया, राख माफियांना, गांजा विक्रेते, क्लबवाले यांचा सुळसुळाट झाला होता, हाही आरोप धसांनी केला होता. निवडणूक शपथपत्रात खोटी माहिती दिली असा आरोप करुणा मुंडे यांनी केलेला. निवडणूक शपथपत्रात खोटी माहिती दिली असा आरोप करुणा मुंडे यांनी केलेला. तसेच अंजली दमानिया यांनीही आरोप केला होता. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आमदार सुरेश धस यांनी आक्रमक भूमिका घेतली. संतोष देशमुख यांना न्याय मिळावा म्हणून सुरेश धस यांनी आक्रमक भूमिका घेतली होती. संतोष देशमुख हत्या आणि खंडणी प्रकरणात सीआयडी कडून दीड हजार पानी आरोपपत्र दाखल करण्यात आलं आणि यामध्ये खंडणीच्या प्रकरणातूनच ही हत्या करण्यात आली. हत्येचा मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड असल्याचं त्यात म्हटलं गेलं. यावर सुरेश धस म्हणाले की वाल्मिक कराड हा मास्टर माइंड, मुख्य सूत्रधार आणि आका सर्व काही तोच आहे. हा आकाच सर्व काही करत होता असं ते म्हणालेत. असं सगळं प्रकरण घडल्यानंतर, आरोप प्रत्यारोप झाल्यानंतर सुरेश धसांच्या या प्रयत्नांना अखेर यश आलं आणि धनंजय मुंडे यांनी चार मार्चला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आपला राजीनामा सुपूर्द केला आणि सुरेश धस यांनी आपली पहिली प्रतिक्रिया व्यक्त केली. ते म्हणाले, देवाची काठी लागत नाही परंतु न्याय मिळतो. या प्रकरणात मुख्यमंत्र्यांनी ठाम भूमिका घेतली, आज तो न्याय दिसला, अशा शब्दात आमदार सुरेश धस यांनी राजीनाम्याचं स्वागत केलं. ते पुढे असेही म्हणाले, त्यांनी आमचं नव्वद टक्के समाधान झालेलं आहे, त्याचा राजीनामा व्हावा ही तमाम लोकांची इच्छा होती. धनंजय मुंडे यांना सह आरोपी करा असं मी लगेच म्हणणार नाही. चार्जशीटची बत्तीस पानं माझ्याकडे आहेत. पुरवणी आरोपपत्र दाखल करण्याचा हक्क एस I टीने अबाधित ठेवलाय. एस I टीने पुढील तपास करावा. संतोष देशमुख आणि मस्साजोगच्या ग्रामस्थांनी सात मागण्यांचं पत्र दिलं आहे, त्यातील एक मागणी मान्य झाली, इतर सहा मागण्यांचा तपास झाला पाहिजे असं सुरेश धस स्पष्ट म्हणाले. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.